आज आपण बनवणार आहोत झटपट तयार होणारी लाल आणि हिरव्या हिरव्या माठाची भाजी. ही भाजी खूप टेस्टी वाटते आणि करायला खूप सोपी आहे, झटपट तयार होते, कमी साहित्यात तयार होते आणि या भाजीमध्ये भरपूर साऱ्या प्रमाणामध्ये विटॅमिन्स, प्रोटीन्स असतात, लोह भरपूर प्रमाणामध्ये असते. तर तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या prafullatai या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत हिरवा माठ आणि लाल माठ याची भाजी. आपल्याला अगोदर ही भाजी दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. मी हे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. आपण ही भाजी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे आणि याचं पाणी निथळायला आपण चाळणीमध्ये ठेवलं होतं. याचं पाणी पूर्णपणे निथळून गेलं आहे. आता ही भाजी आपल्याला चिरून घ्यायची आहे. आपण ही भाजी कोवळ्या देठासहित चिरून घेतली आहे, अशी रफली चिरून घ्यायची आहे. आता याला आपण फोडणी घालायची आहे. भाजीच्या फोडणीकरता इथे आपल्याला कांदा, लाल मिरची आणि लसूण याला चिरून घ्यायचं आहे, बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. इथे आपल्या कढईमध्ये तेल घातलं आहे. पालेभाज्याला तेल कमीच घालायचं आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आपण जिरं घालायचं आहे. आपलं जिरं फुललं की त्यानंतर आपल्याला चिरलेला लसूण घालायचा आहे. लसूण जास्त घालायचं आहे पालेभाज्यामध्ये. इथे आपलं लसूण झालेलं आहे. यामध्ये आपल्याला लाल मिरची घालायची आहे. तुम्ही इथे लाल मिरचीऐवजी आपल्या हिरव्या मिरच्याही घालू शकता, पण पालेभाज्यामध्ये पारंपरिक पारंपरिक पद्धतीने लाल मिरच्याच घालतात. इथे आपल्याला कांदा घालायचा आहे आणि हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. कांदा आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे, याचा कच्चेपणा दूर होतपर्यंत मी कांदा छान शिजवून घेते. इथे आपला कांदा झालेला आहे. यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे थोडंसं आणि चवी चवीपुरतं मीठ घालायचं आहे. इथे मी चवीकरता मीठ घालत आहे. पालेभाज्यामध्ये आपल्याला मीठ कमीच घालायचं असते, नाहीतर पालेभाजी ही खारट होते, त्यामुळे मीठ कमी घालायचं आहे. हे एक मिनिट परतून घ्यायचे मसाले. आता इथे यामध्ये आपण भाजी घालून घ्यायची आहे आणि परतून घ्यायचं आपल्याला. भाजी घातल्यावर आपल्याला गॅसची फ्लेम थोडी मोठी करायची आहे आणि हे भाजी परतून घ्यायची आपल्याला पूर्णपणे. इथे आपण भाजी छान परतून घेतली आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायची आहे. अशा तऱ्हेने तयार झालेली आपली लाल आणि हिरव्या माठाची पौष्टिक भाजी. ही भाजी झटपट तयार होते, कमी साहित्यात तयार होते. या मा या भाजीमध्ये भरपूर साऱ्या प्रमाणामध्ये प्रोटीन्स आणि विटॅमिन्स असते, लोह, कॅल्शियम भरपूर प्रमाणामध्ये असते. तर तुम्ही ही भाजी, ही रानभाजी आहे एक प्रकारची, खायला खूप टेस्टी वाटते. तर तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा. आणि तुम्ही जर माझ्या व्हिडिओवर पहिल्यांदा आले असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.